तर नमस्कार मित्रांनो, बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की एका म्हशीला पाळण्यासाठी खर्च किती होतो आणि आपल्याला त्या म्हशीतून नफा किती होतो, तर तेच बघूया आपण चला या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गृहीत धरा की तुमच्याकडे एक म्हैस आहे, ती 13 लिटर दूध देते. तर त्या म्हशीचं 13 लिटर दूध आपल्याला मग तिच्या मागे एक वासरू असेल तर त्या वासराला आपल्याला 2 लिटर दूध सोडायला लागणार, कारण ते 3 महिन्याचं वासरू असल्यामुळे त्याला खायला प्यायला दूध काही भेटणार नाही जास्त दुसरं, तर दूधच सोडायला लागणार आपल्याला. तर मित्रांनो, आपल्याला दूध भेटणार फक्त 11 लिटर त्या वासराला 2 लिटर सोडल्यानंतर. तर त्या 11 लिटरच्या मागे आपल्याला त्या म्हशीला
दररोज पशुआहार म्हणून पेंड खाऊ घालायला लागेल. ती आपल्याला एका टायमाला 2.5 किलो तर 2 टायमाची 5 किलो असं खाऊ घालायला लागेल. आणि हिचा भाव म्हणजे मित्रांनो, हिचा भाव अलग अलग जागेवर अलग अलग भाव मिळतो आणि तुम्ही कोणत्या प्रकारची पेंड खाऊ घालता त्याच्यावर बी याचा खर्च असतो. तर तो तुम्ही तुमच्याप्रमाणे बघून घ्या की खर्च आपण कोणचे पेंड खाऊ घालतो त्यानुसार असतो. आणि मित्रांनो, राहिला चारा, तर बऱ्याच जणांकडे चारा हा सुद्धा घरी तयार करून खाऊ घालतात, तर त्याचा खर्चसुद्धा मित्रांनो तुम्ही तुमचा काढू शकता. जर कडबा खाऊ घालत असेल तर आमच्या इकडं 25 रुपयाला एक पेंडी आहे, तर दिवसात 3 पेंड्या लागतील. 3 पेंड्याचे मित्रांनो 3 गुणिले 25 मित्रांनो 75 रुपये मिळतील एक दिवसाचा खर्च आपल्याला वैरणीचा. तर झाला मित्रांनो वैरणीचा हा खर्च. तर आणि मित्रांनो, आपल्याला 11 लिटर दूध मिळणार आहे या म्हशीपासून. जर आमच्याकडं 55 रुपये लिटर दुधाला भाव आहे, तर पण 11 लिटरचे मित्रांनो 605 रुपये प्रतिरोजचे मिळतील आपल्याला. तर मित्रांनो, महिन्याला मिळतील आपल्याला 17,500 ते 18,000 रुपये महिना मिळेल एका म्हशीमागे.
मित्रांनो, 17,500 ते 18,000 जो आपल्याला पैसा मिळणार या म्हशी मागून, जर त्याच्यातून आपण 4,000 रुपये जरी आपण महिन्याला या म्हशीवर खर्च केले चारा वगैरे पेंड यावर, तरी आपल्याला 14,000 रुपये एका म्हशीमागे उरणार आहेत मित्रांनो. तर हा धंदा खूपच सक्सेसफुली राहणार आहे तुम्ही करत असाल तर. आणि मित्रांनो, जर तुमची कॅपॅसिटी असेल तर एकदा 2-3 म्हशी घेण्याची तर खूपच चांगली राहील मित्रांनो. तर जेवढ्या जास्त जास्त म्हशी तेवढा जास्त फायदा मित्रांनो. आणि मित्रांनो, हा धंदा कधीही बुडीत नेत नाही जर तुम्ही स्वतः काम करत असाल तर. जर दुसऱ्यांच्या जीवावर ठेवला तर नक्कीच तुम्हाला बुडवेल हा धंदा, पण तुम्ही जर स्वतः करणार असेल तर या धंद्यात तुम्ही कधीच अनसक्सेस राहणार नाही, नेहमी सक्सेसच राहणार मित्रांनो. आणि मित्रांनो, हा धंदा कोणत्याही परिस्थितीत बंद होणारा नाही, कारण दूध ही अशी आहे की आपल्याला गरज रोजच लागणार आहे. तर दुधाचा धंदा कधीही बंद पडत नसतो, जोपर्यंत आपण कराल तोपर्यंत तो चालूच राहील मित्रांनो. तर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि मित्रांनो जास्तीत जास्त जणांना शेअर करा, जेणेकरून भरपूर जणांना आपला व्हिडिओ पाहायला मिळेल आणि आपल्या दुधाचं गणितसुद्धा कळेल मित्रांनो.